फ्रान्समधील टूलूज फिल्म फेस्टिव्हलमध्ये ‘सुलतान'ची बाजी, प्रेक्षकांचा पसंतीचा पुरस्कार जिंकला. मराठी लघुपट सुलतानने फ्रान्समधील प्रतिष्ठित टुलूज इंडियन फिल्म फेस्टिवल दोन हजार पंचवीसमध्ये प्रेक्षकांचा पसंतीचा पुरस्कार जिंकत मराठी चित्रपटसृष्टीचा झेंडा जागतिक पटलावर फडकवला. लेखक दिग्दर्शक अविनाश कांबीकर यांच्या या लघुपटाला प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळालं आणि त्याने ऑडियन्स चॉईस अवॉर्ड सन्मानित घेऊन आंतरराष्ट्रीय महोत्सवात आपला ठसा उमटवला. सुलतानच्या यशाची गोष्ट त्याच्या साध्या पण प्रभावी मांडणीवर आधारित आहे. अविनाश कांबीकर यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यावर आधारित या लघुपटाच्या माध्यमातून ग्रामीण वास्तव, माणसाची झुंज आणि सामाजिक विषमतेविरुद्धचा संघर्ष प्रभावीपणे सादर केला. टुलूज फिल्म फेस्टिवल दोन हजार पंचवीसच्या दहाव्या आवृत्तीत भारतातील विविध भाषातील दर्जेदार चित्रपटांचा समावेश होता. मात्र सुलतानने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान मिळवलं. या महोत्सवात प्रमुख परीक्षक म्हणून सारा जोगेट, रवींदर सिंग राणा आणि पंकज शर्मा यांचा समावेश होता. या महोत्सवाचं आयोजन आणि समन्वय व्हेनेसा बियांची, फेस्टिवल डायरेक्टर, सारा लेगुवे लेगुएव्हॅक्स सहसंयोजिका आणि एलोडी हमिदोविक, फेस्टिवल कोऑर्डिनेटर यांनी अत्यंत व्यावसायिक पद्धतीने केलं. त्यांचं नेतृत्व आणि आयोजनामुळे हा महोत्सव एक नवा आदर्श ठरला. प्रेक्षकांच्या अभिप्रायावर आधारित ऑडियन्स चॉईस अवॉर्ड जिंकणं हे फार महत्त्वाचं असतं, कारण यामुळं कलाकृतीच्या भावनिक आणि सामाजिक प्रभावाचा प्रत्यय येतो. सुलतानने फक्त तांत्रिकदृष्ट्या नव्हे तर भावनिक आणि सामाजिक पातळीवरही आपला ठसा उमटवला. आंतरराष्ट्रीय पातळीवरील या यशामुळे अविनाश कांबीकर यांचा आगामी चित्रपट ग्रेझिंग लँड हाही चर्चेत आलाय. दोन हजार सव्वीसमध्ये प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाकडे सिनेप्रेमींचं लक्ष लागून राहिलंय. सिटी प्लस मराठीसाठी गणेश मोरे, पिंपरी चिंचवड.